Here we go again.
माते।
माते रे। कुरच। सोबत काय, सोबत असन।
कोणी मत्ता चेली, पडी वर चेली।
काय चेली काय, काय
चमचा।
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, आम्ही गावाकडे गेलेलो आहोत. तर आता आम्ही जात आहोत माझ्या आत्याला भेटायला. माझ्या आत्याचं कमरेचं ऑपरेशन झालेलं आहे. तिला खूप जास्त त्रास होत होता, म्हणून मग त्यांनी ऑपरेशन करून घेतलेलं आहे. मग आता आम्ही निघालो आहोत. भैया, पप्पा, आई, मी आणि हे आणि आमचा गोलू, असे आम्ही सगळे जात आहोत आत्याला भेटण्यासाठी. आत्याला शिरसाळ्यात दिलेला आहे, तर आम्ही शिरसाळा येथे थांबलो आत्याला साडी घेण्यासाठी. घरी छानशी अशी साडी नव्हती, मग आम्ही तिथे थांबलेलो साडी घेण्यासाठी. हा, बांधते बापू. लाय त्याने सासरच्या शालू. हेटच जा आता. आताच काढ ना चप्पल, चप्पल काढ ना का आता. तू मत काढ बेटा, तू रे दमेन उतर. वरला हात पकड. साडी खरेदी करून निघालो आम्ही आता. आत्याचं घर इथून जवळच आहे, शिरसाळ्यापासून 3च किलोमीटर वरती. आणि आता आम्ही तिथे ते पोहोचलो.
चिवडा लामेली छो, मुंडो करस, कुडी कुडी खाऊ खाऊ चिवडा। हा, दुखरी। हा। काई बाई, नवा जन्म हे जात।
कपडा नाही रे घ्यायचा।
हा, हा. इकत घेऊ। कोणी? छोरा बारक्या। हा। हो, आता सोनपेठच घे ना भाऊ। सोनपेठन कोणी? शिरसाळो। सोनपेठन घे काय? अच्छा, ओवडती गाडी लागत। वतरा वतराच हे तो म्हणून सोनपेठ शिरसाळो? अच्छा। आई आणि आत्या बोलत होत्या, मग मी वहिनींना बोलून मग छानसं आम्ही फोटोशूट केलं। आत्याची तब्येत खूप खराब झाली आहे। माझी आत्या पप्पांपेक्षा छोटी आहे, पण माझी मोठी आत्या आहे। दोन आत्या आहेत, त्यातली ही मोठी आत्या। आत्या खूप प्रेमळ आणि मयाळू आहे, तुम्ही पाहतच असाल। इकडे पप्पा आणि मामा बोलत बसले आहेत. त्यांचं जेवण चालू आहे. आमचं जेवण नंतर केलेलं आम्ही, पहिले त्यांना जेवण वाढून दिलेलं. नंतर पाहुणे पण येणार होते, आत्याची छोटी मुलगी येणार होती. तर मग आम्ही इथे बसलेलो. यश मस्त एन्जॉय करत आहे गावाकडचं जीवन कसं असतं काय नाही ते. त्याला ॲनिमल खूप आवडतात, मग त्याची masti चालू होती. अतरा सालेर बाद आज तरी भेट हेगी।
कोण बेस मामी, बेस
बेस, तू आत बेस बेटा, आत बेस।
अवघड कत बेसायची?
नको। बेस,
सनी छोरा आयचं। ये काय आता?
बारक्याची?
हा। छोरी मोठं। आम्ही जेवण चालू। तू कितवीन छी बाई?
पाचवी।
पाचवीन छी तू? मार परीच कवडी म्हणे ना। ऊ चौथीन छ। हा, बाई।
बोलाई मग उठो करू। पोर पोर मासी जाम।
आता येती आहे तू परभणीती?
हा, मामी।
परभणीती? गाडीत पामणा चढायला।
साई, पाणी पी बेटा, एवढी नाजो। पिलो, आजो।
वन चष्मा।
नानीवर पडशील। ए, भैया। काय बापू, गाठे भेटायचे काय नाही।
मावसाने बेटा।
का दोन पाय हो?
कोणी? कोणी? ये। कितवीला आहे तू?
सहावी।
सहावीला आहे तू? अच्छा. आणि तू मोबाईल खूप पाहतो का? ये नानीला भेट.
तार तोड छेनी जा। तार तोड।
ऑपरेशन करन।
का परवडेनी?
अरे चष्मा कोनी है भैया?
ऑपरेशन एक बेटा, कडे मन।
बारकीच। बेटी जमाई वगैरे। हा। हा।
आत्याला भेटून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आम्हाला भावठाण्याला यायचं होतं आणि वातावरण तर इतकं असं ढगाळ झालेलं की खूपच असं वाटत होतं की आता पाऊस पडतो की काय. मग आम्ही लवकर आलो घरी आणि घरी येऊन पाहतो तर काय, हे पहा ह्यांची masti सगळ्यांची कशी चालू आहे. सगळी मैफिल छानपैकी बसलेली आहे बाहेर.
गूगल
घरी आलो आणि लगेच थोड्या वेळाने खूप जोराचा असा पाऊस आला. सकाळी गडबडीत जाताना असंच दूध ठेवलेलं होतं. मग दूध मी ते चुलीवरती ठेवलं आणि त्याचा खावा बनवायचा होता. ह्या वर्षी घरीच गुलाबजामुन घरच्याच खव्याचं बनवायचे होते. मग मी सगळं ते दूध छानपैकी असं आटवून घेतलं. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि खात राहा. बाय.